आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आय जीनियस अबॅकस स्पर्धेत 27 विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. नाशिक येथे रविवारी झालेल्या आय जीनियस अबॅकस अकॅडमीतर्फे आयोजित नववी राज्यस्तरीय कॉम्पिटिशन स्पर्धा झाली. राज्यातून 2500पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. सटाणा येथील श्री साई आय जीनियस अबॅकस क्लासेसचे 27मध्ये विद्यार्थी प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ क्रमाने उत्तीर्ण होत राष्ट्रीय स्पर्धेकरिता घवघवीत यश संपादन केले. यावेळी राज्यस्तरीय स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांना 10 मिनिटात 100 गणितीय प्रश्नांचे आव्हान ठेवण्यात आले. यात नववी राज्यस्तरीय कॉम्पिटिशन स्पर्धेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमात गौरव सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून धुळे साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण घायतड, कार्यकारी प्रमुख दत्तात्रय सूर्यवंशी, दिशा इंग्लिश मीडियम स्कूलचे संचालक किरण खैरनार तसेच आय जीनियस अबॅकस अकॅडमीचे संचालक योगेश पवार, नीता पवार आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत अभिनंदन, मार्गदर्शन केले. या सर्व विद्यार्थ्यांना सटाणा येथील श्री साई अबॅकस क्लासेसच्या संचालिका सारिका सोनवणे यांचे मार्गदर्शन लाभले. बागलाण वृत्तांतसाठी राकेश शिरोडे.